नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तर त्यानिमित्त मी करते उंबरठा पूजन. तर उंबरठा पूजन मी सकाळी पहाटेच करते. उंबरठा पूजन केल्याने काय होतं, उंबरठा हा आपला दरवाजाचा म्हणजे आपल्या एंट्रन्सचा मेन गेट असतो, आपल्या घराचा मुख्य दरवाजा असतो. आणि त्यावर आपण जर पूजा केली, त्याची विधिवत त्यावर हळदीलेपन केलं, त्याची पूजा केली, दिवा वगैरे बत्ती लावून, तर लक्ष्मी तर प्रसन्न राहतेच, पण बाहेरून येणारी निगेटिव्ह एनर्जी पण त्या उंबऱ्याला स्पर्श करून पाठीमागे जाते. कारण त्या उंबऱ्यामध्ये एवढी ताकद असते.
ज्यांना पूजेची काहीच माहिती नाही तर त्यांच्यासाठी
मी सांगते एकदम सोप्या पद्धतीने. पहिला आपला मेन दरवाजा स्वच्छ झाडून घ्यावा. झाडून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये गोमूत्र पाण्यामध्ये थोडं मिक्स करून शिंपडून घ्यावं आणि दरवाजा पूर्ण पायऱ्या वगैरे पुसून घ्याव्या. पायऱ्या पुसल्याच्या नंतर काय करायचं, उंबरठा पण स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायचा. त्यानंतर एका बाउलमध्ये हळद घ्यायची, त्यामध्ये पाणी, थोडंसं गोमूत्र असेल तर, गंगा जल असेल तर, जे तुमच्याकडं उपलब्ध असेल, नसेल काही तर साधं पाणी घेतलं तरी चालतं. मग तो उंबरठा पुसून त्यावर हळदीचं लेपन करावं. मग त्यावर रांगोळी काढावी आणि दोन्ही साईडनी लक्ष्मीचे पावले काढायचे. तर आपल्या घरात लक्ष्मीचं आगमन कुठून होतो, मुख्य दरवाजातून. मग त्यामुळे आपण जर त्या ठिकाणी व्यवस्थित पूजा केली तर लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. हे तुम्ही दर गुरुवारी किंवा अमावस्येला करू शकताय किंवा पौर्णिमेला करू शकताय. तर याने एक वर्षात पहा तुम्हाला किती फरक होतो. तर या ठिकाणी मी दिवा, अगरबत्ती आणि एक तांब्यात छोटासा तुमच्याकडे जर तांब्या असेल ना, पद्धतीने उंबऱ्याची पूजा करून मग आपण त्याची विधिवत सांगता करायची.
पितळी असेल तरी चालेल, तांब्याचा असेल तरी चालेल.
आपण जर या सर्व गोष्टी पाळल्या तर मग आपल्याला पण खूप फायदा होतो. आता उंबऱ्याची पूजा झाली, मी करते सत्यनारायण. तर सत्यनारायणसाठी मी एक पाट ठेवला आहे, म्हणजे चौरंग असतो सत्यनारायणला, पण माझ्याकडे चौरंग सध्या शिल्लक नाही, कारण मी पूजा मांडलेली आहे भरपूर त्यावर. आणि मग एक स्वच्छ असा पाट ठेवायचा, त्यावर दोन आंब्याचे डगळे ठेवलेत मी आणि तांदळाची किंवा गव्हाची रास ठेवायची आणि त्यावर स्वच्छ तांब्या भरून ठेवायचा आणि समोर मग तीन सुपारी मांडायच्या आणि तांब्यामध्ये आंब्याची पानं ठेवायची, नागिनीची असेल तर नागिनीची ठेवायची. त्यावर एक तांदळाची प्लेट भरून ठेवायची आणि त्यावर बाळकृष्ण ठेवायचा आणि मग सत्यनारायणाचा फोटो ठेवून आपण सत्यनारायणाची पूजाला सुरुवात करायची. तर सत्यनारायण पूजा केल्याचे फायदे काय? सत्यनारायण पूजा केल्याने घरात जी लक्ष्मी आपली पैसे येतात पुरत नाही किंवा लक्ष्मी येत नाही, या सर्व गोष्टी ज्या पैशांच्या बाबतीत ज्या अडचणी असतात त्या सर्व सत्यनारायण महाराजांची पूजा केल्याने कमी होतात. तर पहिले सांगायचे सत्यनारायण ब्राह्मणाकडून करून घ्यायचा, पण आता तसं नाही. आपण स्वामी समर्थाच्या केंद्रात पुस्तक मिळतं, त्या हिशोबाने जर आपण सत्यनारायण केला तर नक्कीच त्याचे विशेष असे फायदे आपल्याला मिळतात. पूर्ण सत्यनारायण झाल्याच्या नंतर आपण त्याची छान आरती करायची, नैवेद्य करायचा आणि नैवेद्य आपल्या घरातील देवांना आणि आपल्या स्वतःला घरात जेवढे मेंबर असतील त्यांना देऊन टाकायचा. श्री स्वामी समर्थ.